Man mandira gajar bhakticha.
तरी दैवते नुसते जर महाराज तुम्ही म्हसोबा जर गोळा केला तर दीडशे डझन म्हसोबाच निघतील प्रत्येकाच्या शेतामध्ये, एवढे म्हसोबा आहे. तुम्ही त्यांना सांगा ना आपली कहाणी. पण काय झालंय महाराज काही कळत नाही. जो तो व्यक्ती व्यभिचारी भक्ती करतो. म्हणून मी नेहमी कीर्तनातून सांगत असतो, मारवाडी लोकांचा सल्ला, मारवाडी लोकांचा सल्ला, मुस्लिम लोकांचा अल्ला आणि आपला हल्ला गुल्ला, आपला कधीच तळा जमत नाही महाराज. खरं सांगतो तुम्हाला, कधीतरी आपण माणसाने एकत्रित आलं पाहिजेत हो दादा. कधीतरी एका देवतेचे आपण चिंतन केलं पाहिजे. आपुला तो एक सांगितलाय, अनेक नाहीये. आणि अनेक देव नसतातच हो महाराज, एकच देव असतो. उन्हा दुपारचे बारा वाजले होते, एका मायमाऊलीने पाच हंडे ठेवलेले होते पाण्याचे. किती? पाच हंडे ठेवले होते. आता पाच हंड्यामध्ये सूर्याचं पाच प्रतिबिंब वेगळं प्रतिबिंब वेगळं वेगळं दिसत होतं. मग सूर्य पाच आहे का एक आहे हो? हा, सूर्य किती आहे? फक्त तुम्ही पाच हंडे ठेवले त्याच्यामुळे तसं झालंय महाराज. इथं सांगणारे हजार आहे त्याच्यामुळे देव हजार झाले, नाही तर एकच ज्ञान आहे, बरोबर आहे का नाही? आणि एकच देव आहे. म्हणून तो तुकोबारायांनी अभंग वापरत असताना खूप गोड वापरला, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. ज्ञानोबाराय दिक जेवढे काही साधू संत मंडळी आहे त्या साधू संतांच्या संगतीमध्ये मला ठेव, आणि अनेक तुझे काही न मागे तुझ ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
अभंगाचा सरळ भावार्थ संपला. अजून माझे दहा मिनिटं शिल्लक. काय त्याचे चार्जेस वेगळे लागतील. हा, किती वाजले? अजून दहा मिनिटं माझे शिल्लक आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, मला माहिती आहे दररोज काम आहे सर्वांना. एवढा व्याप सोडून तुम्ही सर्व मंडळी एवढ्या थंडी थंडीचे आले, मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. आणि खरं सांगू का, मी रात्रभर जरी कीर्तन केलं तरी तुम्ही काही सुधारणार? वा, मग एवढे तुम्ही इमानदार असताना एवढा वेळ कशाला वाया घाला, बरोबर आहे का नाही? मग अभंगाचा सरळ भाव मी तुमच्या समोर ठेवला. मी आवर्जून कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो. काय करू राहिले बाबा? बाबा चोपदार काय झालं? अहो अजून टाइम आहे खुर्चीला, मी अजून कुठं म्हातारा झालो? या खुर्चीमुळं तर सगळे भांडणं चालले, तुम्ही पाहिले नाही का आज? काय त्या खुर्चीमुळं लाज नाही राहिली त्या खुर्ची तो महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल.
मी आवर्जून कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो, काळाची गरज आहे. प्रत्येक कीर्तनकाराने समाजासाठी दहा पंधरा मिनिटं हे हक्कानं दिले पाहिजे. याचं कारण आज जगातला कोणताही पुढारी असू द्या, महाराष्ट्रातला असू द्या नाही तर देशातला असू द्या maharaj, पंधरा मिनिटाच्या वर त्याचं भाषण झालं लोक चॅनल बदलतात, नाही तर टीव्ही बंद करून टाकतात. लोकांना माहिती आहे लबाडे maharaj हे. पण कीर्तनकाराने अर्धा तास नाही दीड तास जरी किर्तन लेट सोडलं तरी बसणारा समाज कीर्तनातून उठत नाही. याचं कारण बसणाऱ्या समाजाला एक आत्मविश्वास आहे की इथं येणारा कीर्तनकार कधीच समाजाची दिशाभूल करू शकत नाही, म्हणून तुम्ही लोक एवढ्या आदराने किर्तन ऐकतात. म्हणून माझी विनंती दादा, प्रत्येकानं आपल्या देशाविषयी स्वाभिमान बाळगा, आई वडिलाची सेवा करा. तरुण पोरांना माझी विनंती, मायबाप हे जेवढं काही कार्य दिसतंय मला, जेवढी उपस्थिती दिसते, एवढं हे सगळं जे नियोजन आहे याला नव्याण्णव टक्के जे सहकार्य आहे ते बहुतांशी तरुण मुलांचं आहे, बरोबर आहे का नाही? एवढा मोठा व्यवसाय सोडून तुम्ही लोक इकडे लक्ष देता, निश्चित तुम्ही भाग्यवान आहात. माझी विनंती आहे तरुणांना, जीवनामध्ये व्यसन करू नका, फॅशन करू नका, मायबापाची सेवा करा. अरे आपण अशा देशामध्ये जन्माला आलो की या देशाचा सगळं जग उदो उदो करतंय maharaj. भरतखंडे नरदेह प्राप्ती हेतो परमभाग्याची संपत्ती. अशा पवित्र देशामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलोय ना. आपल्या भारताचं नाव आहे भारत माता. काय म्हणतात आपल्या देशाला? भारत माता. का बरं तुम्हाला भारत माता म्हणतात याचा कधी विचार केला का तुम्ही? अरे या भारताचा स्वभाव एवढा चांगला आहे. अरे जे लोक आमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर तर आम्ही प्रेम करतोच रे दादा. जे लोक आमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर तर आम्ही प्रेम करतोच, पण ज्या लोकांनी आमच्या संसदेवर बॉम्ब टाकला त्यांना सुद्धा आम्ही चांगली वागणूक देतो. म्हणून भारतासारखा देश या जगाच्या पाठीवर दुसरा कोणताच नाहीये maharaj. मी नेहमीच सांगत असतो, तुम्ही कधी असं ऐकलं का भारत माता पाकिस्तान चुलता? नाही नाही. अमेरिका मावशी नो, लंडन दिदी नाही, अजिबात नाही. फक्त भारत माता आपल्यालाच म्हणतात, बाकी कुठं म्हणत नाही. म्हणून देशाविषयी स्वाभिमान बाळगा दादा. काय झालंय माझ्या देशाला मला काही कळत नाही. आठ दहा दिवसापूर्वी हैदराबादचं बलात्काराचं प्रकरण सर्व मंडळीला ज्ञात आहे maharaj. एका मुलीवर चार मुलांनी बलात्कार करून तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जिवंत फुकून दिलं maharaj. काय केलं बरं? माझा प्रश्न आहे तुम्हा सर्व मंडळीला, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी कोणत्या पक्षाच्या विरोधात बोलत नाही, कोणत्या धर्माच्या विरोधात बोलत नाही, फक्त वस्तुस्थिती तुम्हाला सांगतोय. त्या मुलीवर चार मुलांनी बलात्कार करून तिच्या अंगावर रॉकेल टाकून तिला जाळून टाकलं, हे कायद्यानं केलं का बेकायदेशीर केलं हो? हा, बेकायदेशीर केलं, बरोबर आहे का नाही? मग त्या नराधमाला, त्या नराधमांना पोलीस लोकांनी त्यांचं एन्काउंटर करून मारलं, हे कायदेशीर झालं का बेकायदेशीर हो? काय झालं ते? माझं काय मत आहे, तुम्ही जेवढं चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी प्रदर्शित करतात तेवढ्या चांगल्या गोष्टी का प्रदर्शित करत नाही, हा असा आरोप आहे माझा तुमच्यावर. अरे हे त्या एवढूशा चिमुकल्या मुलीवर बलात्कार करून तुम्हाला जर तुम्ही जिवंत जळताना तुम्हाला काहीच वाटलं नाही, तर तशा नराधमांना मारल्यानंतर तुमच्या अंतकरणातलं प्रेम का जागृत होऊ देता तुम्ही लोक? चांगलं केलंय ना, भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा पोलिसांनी एक चांगलं काम केलंय महाराज, भारत स्वतंत्र झाल्यानंतर, बरोबर आहे का नाही? तरी सुद्धा काही काही नालायक लोक, नालायक हा शब्द कमी पडतो त्यांच्यासाठी, काही काही हरामखोर लोक, काय वापरला शब्द मी परत एकदा वापरतो, काही काही हरामखोर लोकांनी त्यांच्या विरोधात सुद्धा त्या पोलिसांच्या विरोधात हा शब्द वापरला की पोलिसांनी ते एन्काउंटर जे केलं ते बेकायदेशीर केलं. अरे बाबा नो, त्या मुलांनी जो बलात्कार केला तो तरी कोणत्या कायद्याने केला? म्हणून माझी विनंती दादा, जे असं म्हणतात ना महाराज की तो एन्काउंटर पोलिसांनी बेकायदेशीर केला, मला तर वाटतं देवाने एकदा त्यांच्या मुलीवर बलात्कार केला पाहिजे, मग त्यांना कळेल हे बेकायदेशीर झालं का कायदेशीर झालं. अरे जशी ती कोणाची तरी लेकबाळ आहे तशी तुम्हाला सुद्धा लेकबाळ आहे. अरे आपण अशा देशामध्ये जन्माला आलोय, आपण अशा राष्ट्रामध्ये जन्माला आलोय की या देशाच्या अहिल्याबाई होळकर, त्यांचं जीवनचरित्र वाचा तुम्ही, एकुलता एक मुलगा होता त्यांना, त्याच्याकडून काही चुकल्यानंतर एकुलता एक मुलगा नऊ महिने नऊ दिवस त्या मायमाऊलीने आपल्या गर्भामध्ये वागवलाय, तो तळ हाताच्या फोडासारखं जपत होती ती मायमाऊली त्या लेकराला. पण त्याच्याकडून काही चुकलं ज्यावेळेस लोकांनी सांगितलं, आई साहेब काहीतरी चुकलंय तुमच्या मुलाकडून, डोळ्यासमोर हत्तीच्या पायाखाली तुडवलं तरी त्या आईला दया आली नाही. अशी ही परंपरा आहे दादा आपली. आपण काही आंडू पांडू लोकांची परंपरा नाही दादा आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत आपण. कोणाचे वारसदार आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्यानंतर तुमची कॉलर टाईट होती, छाती फुगती, याचं कारण त्या लोकांनी ते नियम ठेवले महाराज तसे, बरोबर आहे का नाही? बलात्कार करणाऱ्या माणसाची तुम्ही एकदा हातपाय तोडावं नाही तर मुंडकं कापून टाका महाराज, त्या जिल्ह्यामध्ये काय त्या राष्ट्रामध्ये परत कोणी बलात्कार करणार नाही. हैदराबाद सारख्या ठिकाणी हा जो बलात्कार झाला, ज्यावेळेस पोलिसांनी एन्काउंटर केलं तर आता हजार वेळेस मुलं विचार करतील बलात्कार करण्यासाठी. एकदा करून तर बघा, त्या नालायकांनी बलात्कार करायचं आणि त्यांना फुकटचं दोन टाइम खाऊ घालायचं, हे कोणत्या अदालतमध्ये? मी सरकारच्या विरोधात बोलत नाहीये, पण ज्या त्या गुन्ह्याला ज्या त्या ठिकाणी योग्य शिक्षा झाली की त्याचं प्रत्येकाने काय केलं पाहिजे. बरेचसे लोक आम्हाला म्हणतात महाराज तुम्ही लोक सर्व धर्म समभाव मानता, मग बाकीच्या धर्माचा विरोध का करता, मुस्लिम धर्माचा विरोध का करता? मी त्यांना जे उत्तर दिलं ते खूप गोड आहे. अरे आम्ही हिंदू लोक मुस्लिम लोकांचा विरोध करतच नाही दादा, आमच्यासोबत काही मुस्लिम लोकांच्या दिंड्या आहे हो महाराज. अरे काही तुमच्याच जिल्ह्यातला एक मुस्लिम समाजाचा कीर्तनकार आहे, त्याला सुद्धा आम्ही चांगलं सांभाळतोय. आमचं भांडण जातीशी नाहीये, आमचं भांडण तुमच्या विचाराशी आहे. आणि हिंदुस्थानच्या लोकांनी, भारतातल्या लोकांनी जर महाराज मुस्लिम धर्माचा विरोध केला असता तर भारताच्या सर्वोच्चतम पदावर आम्ही डॉक्टर अब्दुल कलाम यांना बसवलंच नसतं महाराज. आम्ही जातीवाद नाही करत. अरे पहिला जातीवाद जर कोणी संपवला असेल तर आम्ही लोकांनी संपवलाय महाराज. आम्ही सर्वांना जवळ करतो. खटनट यावे दौंडी पिटी भावे चोखा मेळा. आम्ही जातीवादाचं आमचं भांडण जातीशी नाहीये, आमचं भांडण फक्त तुमच्या विचाराशी. महाराज तुम्ही भारतात राहून भारताचं खाऊन जर त्यांचं गुणगान करत असेल तर त्यांच्या विरोधात तर आम्ही कधी बी राहणारच. म्हणून माझी विनंती, देशाविषयी प्रत्येकाने संघटित राहा. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आहे, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. फक्त दोन मिनिटं माझी शिल्लक आहे. किती? दोन मिनिटं. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हो स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणून माझी विनंती दादा, प्रत्येकाने तुम्ही आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी माझ्या आवडीचं गीत गात असतो. महाराष्ट्रभर ते गीत फेमस झालंय महाराज. असा मोबाईल नाही, त्या मोबाईल मध्ये ते गीत नाही. खूप गोड आहे दादा, बरोबर आहे की नाही? aai majhi mayecha sagar, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. aai majhi mayecha sagar, दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग अग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग, आई तुलाच ग मागेन. aai majhi mayecha sagar, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं मायबाप, द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हाला सर्व मंडळीला आहे. चालू असला आपला अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा, ज्यांच्या अमृत तुल्यवाणीमधून तुम्ही श्रीमद भागवत कथा श्रवण सुरू श्रवण केलंय, असे असणारे आमचे परम मित्र आमचे निवृत्ती दादा वाडेकर दादांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. एवढं गोड नियोजन ज्यांच्या सुंदर अशा मार्गदर्शनाने चाललंय, असे असणारे आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान आमचे पांडुरंग बाबा, बाबाच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. सर्वच गुणीजन महाराज मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला आई आई बसा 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 माय बसा हो आजी बसा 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 बसा, उठू नका फक्त. हा, ज्यांनी गोड असा पखवाज वाजवला असा आपल्या भागाचं वैभव असणारे आमचे मृदंग सम्राट महाराष्ट्रभूषण संतोष महाराज सोळंके दादाच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. आमचे परमेश्वर दादा आहे, दादाच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. ज्यांनी गोड असं गायन केलंय, ज्यांनी सात दिवस तुम्हाला त्यांच्या आवाजानं मोहिनी घातली, असे असणारे सर्वच आपल्या परिसरातील गुणीजन मंडळी, त्यामध्ये प्रामुख्यानं आमचे सदानंद, त्यांच्या नावातच कायमस्वरूपी आनंद आहे असे सदानंद गुरुजी, मगर गुरुजी, गुरुजीच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. आमचे अनिरुद्ध महाराज कदम, आम्ही लहानपणी सोबत सप्ते केले महाराज त्यांना मी, हां जुनाट जुगादीचे नाणे येते चांगले. अनिरुद्ध महाराजाच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. आमचे परममित्र असणारे आपल्या भागाचं वैभव आमचे दादा महाराज आहे, दादांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. आमचे
रामदास महाराज.
रामदास महाराज, महाराजांच्याही चरणी मी आपल्या परिसरातीलच आहे, दादाच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. सर्वच महाराज मंडळी आज कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील बरेचसे काही मंडळी आले. आमचे प्रल्हाद दादा, दादा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.